आता या आम्ही पाटोदा गावात आलो आहे, भास्करराव पेरे पाटलांचा आदर्श गाव. आता या गावात ग्रामपंचायतच्या आम्ही बिल्डिंगमध्ये खालच्या फ्लोअरवर आहे. इथं म्हणजे भास्करराव पेरे पाटलांचा सर्वात जास्त ओघ हा जे फळांचे झाडं असतात त्याच्यावर असतात. आता सगळे नारळाचे झाडं आणून तयार आहे इथं आणि गावातल्या सगळ्या शेतकऱ्यांना वाटणार. कसे म्हणजे वाटणार आहे?
हे आता ज्यांनी टॅक्स पे केलेला आहे.
हा, टॅक्स पे केला आहे पहिले.
पर कार्डाला दोन लोक देणार.
शाबाश, म्हणजे टॅक्स पेयरला पहिले प्रायोरिटी.
हो, पूर्ण टॅक्स जे भरतायत त्यांना प्रायोरिटी अगोदर. त्यांना जगात सुविधा द्यायची. आणि 100% लोक घरपट्टी भरतात, त्याच्यामुळे काही विशेष नाही. आता हे प्रत्येक वर्षी आपण झाडं कोणते द्यायचे सर आता? वेडा बाबळी, फुलबाबळी हे द्यायचे नाही. आपल्या मुलाला नारळ खायला काम येते, जांभळं खायला काम येते, असे झाडं लावायचे. आपण ते वेस्टेज झाडं नाही लावायचे.
अच्छा, वेस्टेज झाड हा, जे कामाचे आहे तेच लावायचे.
आमच्या गावात झाड हा, जे नारळाचे आहेत, जांभळाचे आहेत, चिक्कू आहे, आंबे आहेत.
बरं, याचा खर्च मग किती आला जवळपास म्हणजे?
आता हे जवळपास 100 रुपये एक रुपये.
एक रोप आहे.
एक रुपये. आम्ही 8.5
टॅक्स कसा सरासरी आकारता तुम्ही का कसं?
4000 रुपये म्हणजे 3350 लोकसंख्या आहे, 800 घराची संख्या आहे, पर घराला मी 4000 टॅक्स आकारतो.
म्हणजे सरसकट, त्याचा काही एरिया नाही मोजाचा काही नाही.
नाही,
काही नाही, कमी जास्त असं.
कमीत कमी 4.
80% लोक तर 4000 राहिले, 20% थोडे मोठे घर आहे, मग कोणाला 8000, 10,000, 12,000 चालू आहे. आमची परंपरा चालू आहे.
बरं बरं म्हणजे 80% आहे का जे 4000 मध्ये आहे?
पूर्ण 4000.
हा, बाकीचे मोठे
शासनाचा जे व्यवहार असतो स्क्वेअर फुटावरून तो पण लावतो आम्ही. पण आम्ही पाणी वाढून लावलो, मग आम्ही दळून देतोय, गाडी तयार करून देतोय, मिरची कांडप करून देतोय, तुमच्या गाडीमध्ये हवा भरून देतोय.
हा हा दळून
ग्रामपंचायत हे कुठेही नाही सर.
बरं बरं
कचरा संकलन करायला हा घंटा गाडी ट्रॅक्टर आहे.
हो हो मला दिसले ना.
हा.
बरं, आता हे दोन झाडं द्यायचे मग. आणि हे कुठं हे कुठं शेतात लावायचं?
एका कार्डला दोन. घरासमोर जर जागा असेल तर घरासमोर लावायचं, नाही तर मग शेतात लावायचं.
शेतात लावायचं. आदर्श गावाची ही पुन्हा एक खासियत म्हणजे ऐन पावसाळ्याच्या सुरुवातीला आलो म्हणून आम्हाला हे दिसलं, म्हणून याच्यावर एक व्हिडिओ घेतला. तुम्हाला व्हिडिओ कसा आवडला, आदर्श गाव कसं वाटलं, नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा दुसराच 1-2 मिनिटाचा व्हिडिओ नेक्स्ट याच गावासाठी घेऊ आपण. धन्यवाद.
हे हवा वायर पाईप काढलेलं.
अच्छा, हवा पण. अच्छा अच्छा, प्रत्येकाले का? याच्यावर व्हिडिओ
हो, महिला आहे, अंध आहे, अपंग असे लोकांना देऊ.
चालू का? नमस्कार.
हे वरती घ्या एकदा.
पुन्हा हा आम्ही आदर्श गावातला तिसरा व्हिडिओ घेत आहे, तिसऱ्या एका कन्सेप्टवर, एका एका कन्सेप्टवर एक एक व्हिडिओ घेऊ आपण. आता इथं हे कॉम्प्रेसर आहे, हे एअर कॉम्प्रेसर आहे, हवा मारली जाते. याची नळी बाहेर काढली आहे, ती तुम्ही पाहू शकता. बाहेर करून दाखवले झूम करून, ठीक आहे.
एअर कॉम्प्रेशन ग्रामपंचायतच्या बिल्डिंगच्या आत आहे, त्याची नळी बाहेर काढून ठेवली. गावातला कोणताही शेतकऱ्याचा tractor, two wheeler, four wheeler काही बी हो, त्याला जर हवा लागली तर तो आपल्या एअर कॉम्प्रेसरनं ग्रामपंचायतच्या भरून घेईल. त्याला कुठलंही इथं सायकलचं दुकान नाही, काही नाही. तर एक ग्रामपंचायत 4000 रुपये टॅक्स भरून किती सुविधा देते तुम्ही हे पहा. तुमच्या गावात पहा, म्हणजे आदर्श गाव का बरं म्हटलं जाते. लगेच याच्या बाजूला एक पुन्हा याच व्हिडिओत एक कन्सेप्ट घेऊन घेतो, थोडेसे मायबापासाठी स्वयंपाकगृह. ठीक आहे, म्हणजे या गावात जे कोणी निराधार लोक असेल त्याच्यासाठी काही लोक इथं देणगी देतात. हे बा, ठीक आहे, हे देणगी दिले. ठीक आहे, तर या, ठीक आहे, या पैशातून जे देणगी देतात त्या हे कशातून चालते हे?
हे भास्कर पेरे पाटील ग्रामपंचायतच्या माध्यमातून.
बरं, मग हा खर्च कोण करतो?
दोन्ही पण भास्कर पेरे पाटील ग्रामपंचायतच्या माध्यमातून.
अच्छा, तर मग
इथे 40 लोक आहेत, 80-85 वर्षाचे वयोवृद्ध आहे, विधवा महिला आहे, अंध आहे, अपंग आहे. अशा लोकांना आम्ही सकाळ आणि संध्याकाळ दोन वेळची जेवण आम्ही त्यांचं मातृत्व स्वीकारलेलं आहे. दिवाळीला त्यांना मिठाई, कपडे, हिवाळ्यात गरम कपडे, स्वेटर, पायमोजे, बुटं हे सगळं आम्ही त्यांचं मातृत्व स्वीकारलं. दररोज इथे यायचं, जेवण करायचं आणि घरी जायचं.
मग इथून जेवण करून जायचं इथं?
हा, इथं ताटं आहेत, ताटं धुवून घ्यायचे, जेवण करायचं आणि घरी जायचं.
शाबाश. युवकांनी राजकारणात यायले पाहिजे आणि राजकारण कसं करावं याचं एक आदर्श आणि मूर्तिमंत उदाहरण म्हणजे संभाजीनगर या जिल्ह्यातलं पाटोदा हे गाव, भास्करराव पेरे पाटलांचं. त्यांचे व्याख्यानं युट्यूबवर प्रचंड प्रसिद्ध आहे आणि खरंच ते गाव तसं आहे का हे नक्की पाहिले या. म्हणून या गावात हा तिसरा कन्सेप्ट घेऊन आलो का जे निराधार लोक आहे, 40 लोक जवळपास आहे, त्यांना जेवणाची व्यवस्था केली आहे. सायकल, ठीक आहे, टू व्हीलर, फोर व्हीलरवाल्यांना हवासुद्धा फुकट आहे. लोकांना आरोचं प्याचं पाणी फुकट आहे. ठीक आहे, लोकांना घरी गरम थंड पाणी येते हे सुद्धा फुकट आहे. म्हणजे एका 4000 रुपये टॅक्स भरण्यात एवढ्या सुविधा देत आहे. खरंच या ग्रामपंचायतचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा आपण नेक्स्ट कन्सेप्ट याच गावातला पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊन येऊ. धन्यवाद.
मी इथं ठेवतो मी तो मशीन, कोणी ऊस आहे ना कुठला रोज घेऊन जा घरी.
अच्छा, पण कोणी आता इथं शेंगदाणे वगैरे घेत नाही तर ती हे काढत कसं?
नाही, साधारण बंद आहे. काय जास्त लागत नसेल तर साफसफाई करून त्याला लगेच हे केलं ते.
हा.
धूळ वगैरे काही नाही.
अच्छा.
हम्म.
जबरदस्त.
क्वांटिटी जास्त घ्यावं लागते ना याला.
हा, क्वांटिटी जास्त.
14-15 किलो घ्यायला लागते वन टाइम.
One time.
15 kilo शेंगदाण्याला 8 लिटर पुरते.
8 लिटर?
पुरते. त्याला वेळ लागतो 45 मिनिट.
15 किलो शेंगदाण्याला.
15 किलो शेंगदाणे.
माझे सर.
नमस्कार,
माझे सरपंच काल मोबेरे.
पेरेनच भरून आहे का हे गाव?
हो, 75%.
हा, 70% पेरे आहे.
70%
पेरा आणि उगवा. हा? बरं.
काय तुम्ही गाजून टाकलं सगळं त्याच्यामुळे. बरं, योगायोगानं आले.
बरं, 15 किलो शेंगदाणे म्हणजे 200 रुपये किलो. किती रुपये किलो शेंगदाणे? 150.
110 रुपये.
120 रुपये किलो आहे ना? म्हणजे 15 आठी 120, 800 रुपये नाही, 120 रुपये किलो ना?
पैशाचा विषय नाही, पण सर हे पैशाचा विषय नाही सर, पण
15, नाही नाही, मी हिशोब काढून राहिलो मार्केटमध्ये ते.
नाही नाही, ते नॅचरली मिळते, नॅचरली.
हो हो, मी हिशोब काढून राहिलो.
हो, हे थोडा महाग पडतंय.
म्हणजे 15 12 150, 1500, 1500 ना म्हणजे जवळपास तीन, 1800 रुपये. 1800 रुपयाच्या शेंगदाण्यात 8 किलो तेल निघते ना?
8 लिटर पडतं. हो, 250 रुपये पडतं.
250 रुपये पडते.
पण मग हे शुद्ध आहे ना?
250 शुद्ध आहे.
प्युअर.
नमस्कार, मी पुन्हा भास्करराव पेरे पाटलांच्या गावात आहे. चौथा व्हिडिओ, ह्या चौथा व्हिडिओ चौथ्या कन्सेप्टवर ग्रामपंचायतच्या आवारातच फिरून राहिलो. मी अजून गावाच्या बाहेर जास्त फिरलो नाही. ग्रामपंचायतीच्या आवारात किती सुविधा दिली आहे हे पहा. आदर्श गाव कशाले म्हणते. इथं शेंगदाणा किंवा कोणते जवळ शेंगदाणा कशाचं तेल काढायचं आहे, लोकांना जर तेल काढायचं आहे, आता स्वच्छ तेल भेटत नाही. कोणतंही तेल घ्यायला जा, आरोग्यासाठी हानिकारक आहे. त्याच्यात सरकीचं तेल मिक्स राहीन, का राहीन, काही ना काही राहीनच. त्याच्यामुळे शुद्ध तेल जर तुम्हाला खायचं पाहिजे असेल तर तुम्ही शेंगदाणे लावा. शेंगदाणे लावून या मशीनमध्ये टाका. 15 किलो शेंगदाण्यामागं 8 किलो पल्लीचं शुद्ध तेल या मशीनमधून निघते. त्याचं कोणतेही इलेक्ट्रिक बिल त्या माणसाकडून घेतले जात नाही, पैसे घेतले जात नाही. स्वतःचे शेंगदाणे आणा, तेल काढून घेऊन जा.
आमचे कर्मचारी करून देतात.
ठीक आहे. हा, कर्मचारीच काढून देतात, हे म्हणजे विशेषतः.
कर्मचारी करून देतात.
त्याच्यानंतर इकडं बाजूले बटाटे चिप्स मशीन आहे.
बटाटे चिप्स मस्त.
म्हणजे आता त्या बायकाईले उन्हाळ्यात बटाटे चिप्स काढा लागते आणि वाळू घालते त्या. ठीक आहे, म्हणजे एखादच गिसा वगैरे असली तर उपास मुपास आली तर ते बटाट्याची चिप्स मशीन म्हणजे ते बी त्याचं काम हलकं करून टाकलं स्त्रियाचं. म्हणजे तुम्ही विचार करा, इतक्या सुविधा 4000 रुपये टॅक्स भरून त्या गावातल्या नागरिकांना मिळत आहे. आदर्श गाव कसं असायला पाहिजे, एकूण एक सुविधा ज्या ज्या गोष्टीले पैसे लागते. हे तर आता तेलाची मशीन तर कुठं नाही, लोक नाही लावत. ते सगळे मशिनरीचे रेडीमेड पॅकेट येते कंपन्याचे ब्रँडेड, आणि ते आपण तेल घेतो. पण हे तेल खरंच शरीरासाठी हानिकारक आहे. पहिले अशा गावागावात घाण्या राहत होत्या. ठीक आहे, आता हे गावागावात घाण्या तर बंद झाल्या, पण कंपन्या थ्रू जे तेल येत होतं ते ठीक आहे अत्यंत शुद्ध येते असं अजिबात नाही.
पण वास होत नाही ओरिजिनल.
म्हणून शुद्ध तेल याच्यातून काढा. आपण सोयाबीनचं तेल खातो. ऍक्च्युली सोयाबीन हे तेल पीकच नाही आहे. तेल पीक कशाला म्हणते, ज्याच्यात नख टोचल्याबरोबर तेल बाहेर येते. जसं तुम्ही नारळाले, ठीक आहे, डोलाले नख टोचा तेल बाहेर येते, शेंगदाण्याला नख टोचा तेल बाहेर येते. ते शुद्ध तेल पीक आहे. सोयाबीनमधून असं नख टोचा तेल बाहेर येणार नाही. आपण सोयाबीनचं सर्रास तेल खायला लागलो आणि आपलं आरोग्य धोक्यात आणायला लागलो. म्हणून तेल पिकापासून, तेल घाण्यातून तेल काढा आणि आरोग्य समृद्ध ठेवा, असा एक नारा या पाटोदा गावातून आपल्याला हे गाव देत आहे. या आदर्श गावातून खरंच काहीतरी शिकण्यासारखं आहे. तुम्हाला हे भास्करराव पेरे पाटलांचं गाव कसं वाटलं हे खाली कमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद. आमच्यासोबत ग्रामपंचायतचे पदाधिकारी आणि कर्मचारी आहे. चला, भेटू पुढच्या व्हिडिओ. या आजोबा. रामकृष्ण हरी. अरे हो. घे रे बाबू व्हिडिओ. नमस्कार, आम्ही पाटोदा ग्रामपंचायतच्या दुसऱ्या मजल्यावर आहे. गावाला उत्कृष्ट महाराष्ट्रात जो ग्राम पुरस्कार मिळाले ते खालतं आहे. खालची एक रूम पूर्ण भरलेली आहे, तिथची जागा संपली म्हणून हे आता इथं रूम उभारली आहे आणि इथं नुकतेच मिळालेले पुरस्कार यांनी ठेवलेले आहे, ते आपण पाहू. ठीक आहे, जाता येते आतमध्ये? तर इथे हे वेगवेगळे पुरस्कार, ठीक आहे, भेटलेले आहे. तुम्ही बघू शकता. हे एवढे पुरस्कार एकाच ग्रामपंचायतला मिळालेले आहे. तुम्ही बघा, अजून खालते एका रूम मध्ये आहे. ते रूम, त्या रूम मध्ये नाही बसले ते इथं आणून ठेवले. ग्रामपंचायत निर्मल ग्राम पुरस्कार, महामहिम डॉक्टर APJ Abdul Kalam, Yashwant Panchayat Raj अभियान पुरस्कार 2014. तो तिकडे पुन्हा हे सगळे महाराष्ट्र शासनाचे ग्रामविकास विभागाचा तो पुरस्कार आहे पाटोदा गावाले. ग्राम पाणी स्वच्छता व पुरवठा विभागाचा. ठीक आहे, प्रत्येक डिपार्टमेंटचे वेगवेगळे पुरस्कार इथं भेटलेले आहे, ते लागलेले आहे. हा, सगळे हे पटोपट घे, जास्त दाखव पटोपट, जास्त लांब व्हिडिओ नाही फक्त.
ते सर्व बघितले होते, कुठे गेले?
हा.
पाणी दाखवलं होतं व्हिडिओ मध्ये, ते नाही.
हा.
कुठे आहे म्हणजे?
ते रूम कुठे आहे म्हटलंय, हे दिसले नव्हते ना मोठे.
हे ग्रामपंचायतचं सगळं इलेक्ट्रिक बिल या सोलर पॅनलवर चालते. सोलर पॅनल उभं केलं आहे. ठीक आहे. हे सबसिडीवर आलं आहे का शासनाच्या?
आहे.
अरे वा, हे सबसिडीवर घेतलं आहे. त्याच्यानंतर आता हे खुलजा सिमसिम सारखं गेट आहे ग्रामपंचायत. चालू आहे का हे?
हो, चालू आहे.
हा, जाता येते का?
आपण समोर.
हा, हे सेन्सरवर गेट आहे. हा, हे ग्रामपंचायतचं गेट आहे. आता मी गेल्याबरोबर ते आहे, मी इथं आल्याबरोबर खुललं. त्याला पहिलेच माहीत झालं का कराय मास्तर आला आहे. ठीक आहे. तर खुलजा सिमसिम सारखं गेट आहे ग्रामपंचायतचं. आणि आता या ग्रामपंचायतच्या आवारात आपण चाललो. ठीक आहे. इथे सगळे महापुरुषांचे, छत्रपती शिवाजी महाराज, सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. ठीक आहे. आणि ठीक आहे, ही कॅबिन आहे. हे सगळं कॅमेराचं सेटअप आहे.
गावात पूर्ण 42 कॅमेरे.
ठीक आहे. गावात, पूर्ण गावात?
पूर्ण गाव, पूर्ण गाव आहे.
पूर्ण गावात 42 कॅमेरे आहे. ठीक आहे. आणि गावात म्हणजे एखादा चोरही आला, तो चोरी करून कुठं पळू नाही शकत. तो कुठं नाही कुठं कोणत्या ना कोणत्या कॅमेऱ्यात येईल. ठीक आहे.
आणि आमचा उद्देश चोराचा नाहीच आहे.
हा.
आमचा उद्देश आहे एखादे समजा कचरा एखादी बाई त्या ट्रॅक्टर मध्ये नाही टाकताना रस्त्यावर टाकला तर ती कॅच होती, म्हणून तिच्या दडपणासाठी.
रस्त्यावर टाकला. मग तिच्यावर काय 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 हे आहे? त्याले त्याले घे, त्याले घे.
नाही, आता दंड आहे ना.
दंड आहे का? त्यांना त्यांना घेत ना, ते बोलून राहिले, त्यांनी घ्यायला घेत जा कॅमेऱ्यात.
हा, 500 रुपये दंड.
हा, ठीक आहे. मग त्यांना काय दंड आहे? किती रुपये दंड आहे?
हा, दंड आहे. 500 रुपये दंड आहे नॉर्मल.
अच्छा, मग ते म्हणू नाही शकत म्या नाही टाकला.
मी नाही टाकलं ते.
हा, कॅमेरात आहे.
कॅमेरा आहे ना.
अरे चालेल, खतरनाक. म्हणजे चोरामोरासाठी तर आहेच आहे.
हा.
पण जर एखाद्या हा का ग्रामपंचायत मध्ये एखाद्या जर
पण मूळ उद्देश आमचा तो होता. आता हे कसं समजा बाहेर शौचालयात 100% शौचालय झालं, ते एखादं खोडसाळपणानं ते बाहेर जाऊ शकतं ना.
हा.
तर याच्यामध्ये कॅमेरा लावले म्हणलं ते बाहेर जाणारच नाही.
हा.
मूळ उद्देश आमचा तो होता, कचरा आणि शौचालय.
अच्छा.
हे कम्प्युटर ऑपरेटर रूम.
हे का पूर्ण एक रूम कम्प्युटर ऑपरेटरसाठी आहे का?
त्याला एसी आहे.
त्याला एसी आहे. शाबाश.
आणि
कम्प्युटर ऑपरेटरला एसी आहे भाऊ, म्हणजे सांगा कशी खाता.
सरपंच, सरपंचाला बी AC.
अच्छा, सरपंच उपसरपंचची इकडे कॅबिन आहे का? अरे वा, अरे वा. हे ग्रामपंचायत कार्यालय. ठीक आहे. ग्रामपंचायत पाटोदा, गंगापूर नेहरी, ग्रामविकास अधिकारी.
हो.
आणि सरपंच हेच का, इथंच का? इथंच. बर.
सरपंच, उपसरपंच तीन आहे ना.
हा, तीन चार. अच्छा अच्छा, इकडं कॉन्फरन्स हॉल आहे का?
हो.
अच्छा, हे पहा, हे सरपंच, ग्रामसेवक आणि त्याच्यानंतर उपसरपंच, हे त्यांची कॅबिन आहे, एसी कॅबिन आहे. ते भास्करराव पेरे पाटील जे सांगतात ते प्रत्यक्ष आहे का नाही हे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवून राहिलो. नाही तर लोकायले, ठीक आहे, आमचा सरपंच बोके आहे म्हणते ना ते, या बोक्या सरपंच इथं बसून राहते. हा, ग्रामसेवक, ग्रामसेवक, ठीक आहे. आमचा ग्रामसेवक बोक्या.
त्याच्यानंतर हे कॉन्फरन्स रूम आहे. ग्रामपंचायतची जर मीटिंग असली तर त्या मीटिंगमध्ये हे सगळे लोक इथे बसतात. ठीक आहे, सरपंच, उपसरपंच, ठीक आहे, त्याच्यानंतर ग्रामविकास अधिकारी, ठीक आहे. तर हे सगळ्या लोकांची ग्रामपंचायतची जे मंथली मीटिंग होते ते मंथली मीटिंग इथे आयोजित केली जाते. आणि ग्रामसभा कुठं होते मग? खाली?
ग्रामसभा खाली, खालच्या हॉलमध्ये.
खालच्या हॉलमध्ये. बरं.
हे कोण आहे?
नाही, नाही, तिथे नाही बसत.
नाही, नाही, हे वेगळं आहे ना, वरिष्ठ आहे ना, आम्ही व्यवस्था करून ठेवलेली आहे ना.
अच्छा, मग मी म्हणलं बा, हा, म्हणलं सरपंचाची खुर्ची आहे, मी कसा बसू?
वरिष्ठ अधिकारी आहे.
हा.
बस, अच्छा.
तर हे आम्ही आदर्श गाव <clears throat> Bhaskarrao पेढे पाटलांचं पाटोदा इथून वेगवेगळ्या एका एका गोष्टीवर एक एक व्हिडिओ टाकून राहिलो. कशी वाटलं ग्रामपंचायत कार्यालय आणि मिळालेले पुरस्कार याच्याबद्दल कमेंट्स करा खालतं. आणि तुमचं गाव असं आदर्श झालं पाहिजे तर जास्तीत जास्त युवकांनी ग्रामपंचायतच्या राजकारणात सक्रिय सहभागी व्हा आणि खरंच इमानदारीनं काम करा. पण त्यासाठी ग्रामपंचायतच्या असलेल्या योजना, शासनानं लोकांसाठी चालू केलेल्या योजना ग्रामपंचायतून कशा देता येईल, सोबत जास्तीत जास्त टॅक्स कलेक्शन ग्रामपंचायतमधून झालं तर सरकारचे फंडसुद्धा जास्त मिळतो, हे बऱ्याचशा लोकांना माहीत नाही. कलेक्शन जास्त झालं तर याचं बेनिफिट शासन दरबारी जाते आणि ते तुम्हाला, ठीक आहे, आपल्या ग्रामपंचायतमध्ये वित्त आयोगा थ्रू जो फंड येतो त्याच्यातही वाढ होऊन येते आणि जास्तीत जास्त सुविधा आपण लोकांना देऊ शकतो. याचा पहिले अभ्यास करा. मुंबई ग्रामपंचायत अधिनियम, तो आता महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत अधिनियम 1958 झालेला आहे. त्याच्यातले कायदे कानून पहा, जिल्हा परिषद पंचायत समितीचा कायदा वाचा आणि आपल्या गावाले, ठीक आहे, उज्ज्वल करा. कारण गाव बनलं तर हा भारत बनेल, गाव समृद्ध झालं तर भारत समृद्ध होईल. म्हणून चांगल्या मुलांनी भविष्यात राजकारणात या आणि आपल्या गावासाठी काम करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.